नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 3 जून. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की दुपारनंतर 3 नंतर कोणत्या भागामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे, तर कोणत्या भागात पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वादळा वारासहित आपल्याला पाऊस बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, आपण बघतोय नाशिक. नाशिक या ठिकाणी आपण आता बघितलं तर 0.2 मिलीमीटर एवढा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या काही भागामध्ये म्हणजे नाशिक, इगतपुरी, सिन्नर, राजूर, संगमनेर, तसेच निफाड, मनमाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्याचबरोबर हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडू शकतो. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्याचा चटकासुद्धा आपल्याला, उन्हाचा चटकासुद्धा आपल्याला लागू शकतो. तसेच आपण इकडे जर बघितलं की पुणे विभागामध्ये तर जुन्नर, मंचर, तसेच चाकण, सासवड, लवासा, दौंड, शिरूर, तसेच लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो मित्रांनो. तसेच मुंबईचं विभाग झालं तर मुंबई, खोपोली, नवी मुंबई, नेरळ, ठाणे, उल्हासनगर, तसेच रोहा, देवघर, गोरेगाव, तसेच कोकण किनारपट्टी म्हणजे दापोली, खेड, चिपळूण, घारगाव, तसेच रत्नागिरी, राजापूर, पोंडा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे मित्रांनो. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड, वडूज, विटा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी वाऱ्या वादळासहित पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा दुपारनंतर होऊ शकतं. तर रिओना, कारवार, सिरसी, कुमटा, हुबल्ली, बेलगाव, पणजी या ठिकाणीसुद्धा, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा वाऱ्याचा प्रवाह जास्त असेल किंवा या ठिकाणी पावसाचा अंदाजसुद्धा आहे. त्या ठिकाणी पावसाच्या सरीसुद्धा आपल्याला बघायला भेटू शकतात मित्रांनो. तसंच आपण जर इकडे बघितलं की सांगली, पंढरपूर, सोलापूर, तसेच पंढरपूर विभागामध्ये काही ठिकाणी सांगोला, तसेच पिलीव, तसेच जत या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी वातावरण हे आपल्याला सूर्यदर्शन त्या ठिकाणी घडू शकतं. तसेच उपरी, तसेच भॉली, तसेच वेक्तापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे पावसाचंसुद्धा आपल्याला दिसू शकतं, तर असा अंदाज आहे मित्रांनो. आपण जर अजून बघितलं तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की अहिल्यानगर या भागामध्ये तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला 3च्या सुमारास पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. अंदाज आहे तसा 3च्या सुमारास या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच खंडाळा, पारनेर तसेच राळेगाव, सुरेगाव, खाडा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पाऊससुद्धा पडण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. मित्रांनो, आपण इकडे जर बघितलं की अहिल्यानगर भागात अजून की संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव, सिन्नर, येवला, वैजापूर, गंगापूर, संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाचे सरीसुद्धा बघायला भेटू शकतात. तर काही ठिकाणी आपल्याला उन्हाळा चटकासुद्धा सहन करण्याची शक्यता आहे. तसेच चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, मनमाड तसेच पाचोरा, धुळे, पारोळा, अंमळनेर, जळगाव, साक्री तसेच नवापूर, सटाणा, सापुतारा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर हे वातावरण किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण एकदा बघूया. तर आपण जर बघितलं रात्री 10-11च्या सुमारास किंवा 9-10च्या सुमारास तर हे वातावरण आपण इकडे जर बघितलं तर नाशिक विभागामध्ये तर नाशिक, इगतपुरी या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. तर इगतपुरी या ठिकाणी थोडासा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडू शकतो. तसेच मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, संभाजीनगर, जालना या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी आपल्याला फक्त वारे वाहताना दिसणार आहे मित्रांनो. तर आपण ही रात्री 9, 10, 11 वाजेपर्यंतची अपडेट बघितली आहे. पुढचा आपण उद्याचा 4 जूनचा पण सुद्धा आपण वातावरण बघणार आहे, अंदाज बघणार आहे <clears throat> पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.